प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरमध्ये मध्यरात्री गोळीबार, Ahilyanagar गुन्हेगारीच्या विळख्यात, पोलीस प्रशासन झोपलेत का? Ahilyanagar शहराच्या सावेडी उपनगरातील तपोवन रोडवरील ढवण वस्तीमध्ये मध्यरात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान घडलेली घटना संपूर्ण शहराला हादरवून टाकणारी ठरली आहे. किरकोळ वादातून दोन गटांमध्ये तणाव निर्माण झाला आणि त्याचे रूपांतर थेट गोळीबारात झाले. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचा गडद सावट पसरला आहे. प्राथमिक माहितीनुसार ढवण वस्तीमध्ये दोन स्थानिक गटांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. हा वाद सुरुवातीला तोंडावरून बोलणे, झगडणे यापुरता मर्यादित होता. मात्र काही तासातच गटांनी एकत्र येत हातात शस्त्रे घेतली आणि रस्त्यावर उतरले. जमावबंदीचा तणाव शिगेला पोहोचला आणि अचानक काही अज्ञात व्यक्तींनी बंदुकीतून हवेत गोळ्या झाडल्या. रात्री उशिरा झालेल्या या गोळीबारामुळे संपूर्ण परिसर हादरून गेला. भयभीत नागरिक घराबाहेर धावत आले. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असले तरी नेमका गोळीबार कोणी केला, कोणत्या गटाचा यात सहभाग होता हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. संशयित आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत असे सांगण्यात आले आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिक आणि समाज माध्यमांवर एकच चर्चा सुरू आहे. गुन्हेगारांचा बंदुकीवरचा विश्वास पोलिसांच्या कारवाईपेक्षा जास्त का वाटतोय? दिवसा नव्हे तर मध्यरात्री थेट गोळीबार करणं म्हणजे कायद्याला खुलेआम आव्हान देणं नव्हे का? या प्रकारामुळे Ahilyanagar शहर गुन्हेगारीच्या विळख्यात अडकलं आहे का? सिस्टीमवरच संशय. या घटनेवर काही नागरिकांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या सिस्टीमचा हा पर्दाफाश आहे असं स्पष्ट शब्दात म्हणत त्यांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.